आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. खासदार ओमराजे निंबाळकर व आमदार प्रवीण स्वामी येणेगूर येथील उड्डाणपुलांची केली पाहणी. येणेगूर इथं दिनांक 25 रोजी मंगळवारी खासदार ओमराजे निंबाळकर साहेब व आमदार प्रवीण स्वामी गुरुजी यांचे येणेगूर येथे संतगतीनं चालू असलेल्या उड्डाणपुलाची पाहणी करण्यात आली व अधिकाऱ्यांना घेतले फैलावरती आणि वेळेत काम नाही झाल्यास टोल बंद व आंदोलन करू असं ठणकावून सांगण्यात आलंय. खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार प्रवीण स्वामी यांच्यासमवेत येणेगूर ग्रामपंचायत सदस्य संतोष कलसेट्टी, अमोल स्वामी, सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ स्वामी, अविनाश माळी, समद वर्णाळे, ज्ञानेश्वर सोनटाकळे, प्रकाश कलशेट्टी, दत्ता माने, महेश माने, संजय जामगे, शिवानंद गावकरे, सलीम माळवाले, अजय मोरे, रतन इंगवे आदींसह एनेगूरमधील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उमरगा, विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.